साखर करण्यात काळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळचं मिळायचं नाही मिळायचं कि आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ही कलगी नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला मात्र आपला वारंडील गरीब असला गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं सहा पोरं सातत पोरं एकत्र खायचं येडे डे बापडं का महिना दोन घास का होईना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक बोंबुईला रूम दुसऱ्या भावाची विराला रूम मुंबईला रूम नोकरी देतात पद्धतशीर पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे बरसवान तू कर पुढच्या वर्षी मी जा शिमगा गणपती मी करेन आणि काय झालं ह्या व्यवहारामुळे नाती दुरावली एकोप हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाही ना आता काय करणार कारण आपली जोडशेच तशी झाली तो गट तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं गणेशा कोणे के काळी गणेशा घरचे सारे जण अरे कोण एक काळी गणेश घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझारे गणपती सण आता सण आई पाळी दरिया सव आड़ी पाड़ी Yeah, yeah.

I'm a